उठून बसत होते, जेमतेम उठून बसत होते, कारण बसता उठताना ते हाताला धरूनच बसत होते. ही जबाबदारी कोणावर होती हे मला माहीत नाही.
ठीक आहे, मला तुझं आता हा पण राजकीय गप्पा बऱ्याच केल्या. आता हा खरा पावसाळ्याचा सीझन आहे. तुमच्या आता काही दिवसात आमच्याकडे व्हिडिओ येतील भात लावणी करताना. लावणी सुरू झाली का नाही अजून? आता काय करायचं?
लावणी यंदा काय झालं, पेरणीच्या पूर्वीच पाऊस बराच पडला.
बरं.
पण आम्ही वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या शेती करत असल्यामुळं मला अंदाज होता की यंदा पाऊस खूप लवकर पडेल आणि म्हणून 25 मेला रोहिणी सुरू होतात, रोहिणी नक्षत्र, तेव्हा खरी पेरणीची सुरुवात करतो शेतकरी.
नक्षत्र.
पण आम्ही अगोदरच केली होती पेरणी आणि ती पेरणी अशा अर्थाने केली होती की पाऊस लवकर सुरू होईल असं लक्षण दिसतंय.
बरं.
जे पक्षी वगैरे आकाशात वगैरे बोलतात किंवा कोका मिठाला निघाला वगैरे असं म्हणतात, ते आम्हाला माहिती आहे. आमच्या आई वडिलांनी आम्हाला ती सगळी लक्षणं सांगितलेली आहेत. किंवा आकाशामध्ये काजवे चमकतात, ते काजवे ज्या वेळेला जाळी तयार करतात म्हणजे असे एकत्र येतात तेव्हा समजायचं असतं हे लक्षण सगळं आहे. आणि एक कोका नावाचा जो पक्षी आहे तो पक्षी इकडून तिकडे ओरडत गेला की आपण समजायचं पावसाळा जवळ आला, असे ते संकेत होते.
पावसाचं.
आणि म्हणून आम्ही पेरणीच्या पूर्वीच पेरणी केली होती.
बरं.
आणि ती पेरणी करताना 4 दाणे अधिक टाकून ठेवा, समजा नाही वेळेवर पाऊस पडला तर पशुपक्षी जास्त खातील, त्यामुळे दाणे टाकून ठेवा. त्यामुळं आमचं रोप ज्याला म्हणतात ते आता उत्तमपैकी तयार आहे. येत्या 4-8 दिवसात जाऊन लावणी करेन आणि मग व्हिडिओ तुमच्याकडे येतील.
फार <laughs> फार शेतात रमता तुम्ही. शेतात कधी जत्रेत पालखी नाचवतात, कधी तुम्हाला तो त्यात तुमचं जास्ती मन रमतं का राजकारणात जास्ती मन रमतं?
हो, दिलेलं काम प्रत्येक गोष्ट प्रामाणिकपणे करायचं हे आता आहे. पण राजकारणामध्ये मी सर्वस्व झोकून काम केलं, तशाच पद्धतीनं मी समाजकारणात केलं, तशाच पद्धतीनं मी घरी पालखी असेल, नवरात्राचा उत्सव असेल, शेती असेल, आई वडिलांची सेवा असेल, होळीमध्ये ढोल वाजवायचे असेल, याच्यामध्ये मी रमतो.
होळीला ढोल वाजवतात तुम्ही. हां.
पण आता खरं सांगू का, असं वरच्यावर आता मनात यायला लागले की आपण राजकारणातनं आता निवृत्ती घेऊया असं वाटायला लागले.
का?
का कुणास ठाऊक, परंतु असं वाटायला लागलं की आपण आता निवृत्त झालं पाहिजे. आता 70 जवळ आली, या शेवटच्या क्षणाला विरोधी पक्ष नेतेपद मिळेल असं वाटलं होतं. आणि विरोधी पक्षनेता कसा असावा हे एकदा महाराष्ट्राला दाखवून द्यावं. स्वतःचा स्वार्थ काही नाही, पण विरोधी पक्षनेत्याचे अधिकार काय आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये तरतूद आहे की विरोधी पक्षनेता असा असला पाहिजे की समोर सत्ताधारी कितीही बलाढ्य असला तरी त्याच्या डोळ्यात डोळे घालून त्याला जाब विचारण्याची ज्याच्यामध्ये ताकद असेल तो विरोधी पक्षनेता असला पाहिजे. तर सरकार चांगलं चालतं, राज्य चांगलं चालतं. ते काम करून दाखवावं. वैधानिक कामकाज नियम अभ्यास काय आहे हा एकदा नवीन पिढीला दाखवावा. आणि त्याचबरोबर विरोधी पक्षनेता हा केवळ विरोध करण्याकरता नसतो, तर सत्ताधारी पक्षाला योग्य ते मार्गदर्शन करणं आणि सत्ताधारी पक्षाच्या चांगल्या निर्णयाचं स्वागत करून ते अधिक कसे सक्षम होतील त्याला मदतसुद्धा केली पाहिजे. विरोधी पक्षनेता ह्याचा अर्थ केवळ सर्रास प्रत्येक गोष्टीला विरोध करावा तो विरोधी पक्षनेता नाही, असं माझं स्वतःचं मत आहे. ही शेवटची संधी मिळेल अशी अपेक्षा होती, पण भारतीय जनता पार्टी आणि विद्यमान सरकार एवढं पाशवी बहुमत आहे, पण मला ते घाबरतायत, एवढं मात्र 100% ते मला घाबरतायत. कारण ते आत्तापर्यंत काय सांगत होते की एकूण सदस्य संख्येच्या 10% सदस्य असल्याशिवाय विरोधी पक्षनेता करता येत नाही. मी कायदा कोळून प्यायलो, मी त्यांना कायद्यानं दाखवून दिलं की हे अशी कायद्यामध्ये कुठेही तरतूद नाही, तर घटनेमध्ये तरतूद आहे की ज्या पक्षाचे जास्त सदस्य त्या पक्षाचा विरोधी पक्षनेता नेमला जावा, ही घटनेत तरतूद आहे. मला कळत नाही की काँग्रेसने सुद्धा 10% अटीला ह्यांना बळी कशी पडली 10 वर्ष, मला कळत नाही. ही 10 वर्षाची अट नाही आहे. दादासाहेब मावळंकरांच्या ह्याचा उल्लेख केला जातो तर तसा नाही आहे. 1970ची सुद्धा ती चर्चा तशी नाही आहे, 55ची चर्चा तशी नाही आहे. पण सत्ताधारी पक्ष घाबरतोय, अर्थात घाबरतोय याचा सुद्धा मला आनंद आहे, पण माझी जी काही क्षमता आहे ती दाखवण्याची संधी मिळत नाही आहे. त्यातून काही नैराश्य अशातला भाग नाही आहे, पण आता खूप झालं, 8 वेळा निवडून आलो, किती वेळा, भरपूर झालं असं वाटायला लागलंय.
नाही, तुम्ही नका निवृत्त हो, अजून तुम्हाला राजकारणातला तुमच्यातला अजूनही तो जोश शिल्लक आहे. पण आता तुमचा राजकीय निर्णय. पण मला मगाशी तुम्ही एक विषय काढला, आपण चर्चा समारोपात जाताना ते लावणी करताना तुम्ही फार सुंदर गाणी म्हणत असतात. कुठली गाणी असतात जर आम्हाला एखादं त्यातलं
हो, ती कशी असतात गाणी अशी, म्हणजे महिला असतात, पुरुष असतात, एकत्र सगळे, त्यावेळेला गाणी ते म्हणण्यामध्ये फार मजा असते.
कुठलं गाणं एखादं कुठलं गाणं आम्हाला सांगा त्यातलं.
<laughs> आता कसं होतं ते त्या त्या वेळेला ती गाणी सुचायला लागतात, पण खरं म्हणजे भलोरी वगैरे अशी म्हणण्याची ती पद्धत आहे.
हां,
भलं भलं भलोरी दादा भलोरी रे शाबास रे गड्या भलोरी रे भलोरी रे भलोरी, मग त्याचा जोश येतो अंगात.
गाऊन गाऊन सांगा ना तुम्ही, ज्या परत गाणं तसंच आम्हाला गाऊन दाखवा भास्कर तुम्ही.
<laughs> बोलूया, तुम्हाला पाठवतो व्हिडिओ.
<laughs> बरं बरं
अशी मजेशीर असतात गमती जमती.
बरं बरं
आमच्याकडे नवरात्रामध्ये खूप चांगल्या प्रकारचं गाणी, आम्ही स्वतः एक बऱ्यापैकी पकवाज वादक आहे, आमचं स्वतःचं वारकरी भजन आमचं संपूर्ण घराण्यामध्ये आहे.
अरे वा, बरं
हो, मी बऱ्यापैकी पकवाज वाजवतो.
बरं,
आता हे सगळे दिंडीमध्ये म्हणजे आता ही जी दिंडी म्हणजे आपली ही पालखी चालली ना ज्ञानोबांची तुकोबांची आषाढी एकादशी करता, हे ह्याच्यामध्ये आम्ही तासन तास आम्ही गळ्यामध्ये.
हो हो, बरं.